निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
खताळ साहेब बोला.
पॉइंट ऑफ पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आपल्याला एक कळवू इच्छितो.
एक
माझ्या मतदारसंघात संगमनेर येथे शहरामध्ये काल जोर्वे नाका परिसरामध्ये भूमिगत गटार योजनेच्या ठेकेदाराने केलेल्या चुकीमुळं दोन जणांना महिला साफ करताना दोन जण त्यामध्ये मयत झाले असून अतुल पवार व रियाज पिंजारी हे दोन जण ठेकेदाराच्या भूमिगत गटारीचा जे ठेकेदार आहे त्याच्या चुकीमुळं आणि ज्या शहर उपनगराच्या बंदिस्त गटारी साफ करणारा जो ठेकेदार आहे ह्या दोन ठेकेदारांच्या चुकीमुळं काल दोन जणांना निष् बळी त्यांचा गेलेला असून माझी या माध्यमातून आपल्याला विनंती राहील का महिला साफ करताना हाताने करू नये असा दोन हजार पंधरा मध्ये प्रतिबंध अधिनियम असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराच्या चुकीमुळं ही जी घटना घडली तर त्या जे मयत दोन जण झालेत त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळण्याबाबत याच्यातील एक जो पवार आहे पवारला नियमानुसार मिळतंय, परंतु पवार त्याच्यामध्ये अडकल्यानंतर गुदमरल्यानंतर त्याच्या मदतीसाठी रियाज पिंजारी हा गेला होता, तर त्याच्याबाबत सुद्धा शासनाने मदत करावी.
दोन तीन आहेत तेवढं संपवायचं आता काय आता? Point of inquiry, point of inquiry.
आणि कॉन्ट्रॅक्टरवरती काल अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झालाय, परंतु कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं अशी मी या निमित्ताने मागणी करतो.
ठीक आहे. बा.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.